New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
भारतीय संस्कृतीचा ठेवा म्हणून साडीकडं पाहिलं जातं. ही साडी विविध वेशभूषेत परिधान करून सामाजिक संदेश देत आज महिला समूहांनी येथे साडी वॉकथॉन केले. या साडी वॉकथॉनच्या निमित्तानं डीकेटी राजवाड्याचा परिसर आनंद, उल्हास, जल्लोष, गाणी, डान्सनं दणाणून गेला. दोन गटात झालेल्या या स्पर्धेत 3 वर्षाची बालिका ते 85 वर्षाच्या आजीबाई यांच्यासह तब्बल 1100 महिला उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. महिलांनी विविध क्षेत्रात गगनभरारी घेतली असली तरी अद्याप आपली पाळमुळं, आपली संस्कृती, परंपरा आणि आपली साडी विसरल्या नाहीत, हेच या स्पर्धकांनी दाखवून दिलं. येथील रोटरी क्लब टेक्स्टाईल सिटीच्या वतीने महिलांच्या आरोग्याबाबत जागृतीसाठी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून साडी वॉकथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी पहाटेपासूनच वैयक्तिक आणि समूहानं विविध वेशभूषा केलेल्या महिला डीकेटीच्या प्रांगणात जमत होत्या. वॉर्मअप आणि झुंबा झाल्यावर रोटरीचे प्रांतपाल नसीर बोरसादवाला यांच्या प्रमुख उपस्थितीत या वॉकथॉनला प्रारंभ झाला. यावेळी अरुण भंडारे, डीकेटीच्या मानद सचिव सपना आव्हाडे, मौसमी आव्हाडे, निलिमा दिवटे, प्रकल्प प्रमुख शैली रावका, डॉक्टर केतकी साखरपे, श्रीकिशन भुतडा, रवी आडुकिया, राजेंद्र जैन, हेमंत दोशी उपस्थित होते. या स्पर्धेत एकेकट्या वैयक्तिक महिला तर सहभागी झाल्या होत्याच, पण त्याचबरोबर एकाच घरातील आजी, मुलगी, नात अशा तीन पिढ्या असो की शाळा, महाविद्यालय, कार्यालयातील सहकारी, महिला गट अशा असंख्य गटगटांनी स्त्रिया सहभागी झाल्या होत्या. त्यांनी आपल्या कल्पकतेनं वेगवेगळ्या थीमही केल्या होत्या. काहींनी नऊवारी नेसून मराठमोळ्या मर्दानी, काहींनी बंदेबाज नेसून रंगीलो राजस्थान, काहींनी शुभ्र कसाऊ नेसून समृद्ध केरळ, काहींनी इकत नेसून ओडिशा अशा भारताच्या समृद्ध परंपरेचं प्रदर्शन केलं. तर काहींनी आजची स्त्री कशी डॉक्टर, इंजिनियर, वकील, शेफ अशा सर्व क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवत आहे हे आपल्या पेहराव्यातून दाखवून दिलं. अनेक महिलांनी प्लॅस्टिक टाळा, स्त्री भ्रूण हत्या, महिला सबलीकरण यासह विविध सामाजिक संदेशही दिला. याचबरोबर जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, रामकृष्ण हरी असा जयघोष करणाऱ्या महिलाही उत्साहानं सहभागी झाल्या होत्या. वॉकथॉन मार्गावर I am fit gym, Jito youth wing, JK cement, Inner Wheel club, rotary क्लबच्या वतीने पेयाची सोय करण्यात आली होती. सर्वात मोठा ग्रुप म्हणून कायम आपल्या प्रोफेशनमध्ये व्यस्त असणाऱ्या जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या महिला डॉक्टर्सनी पहिलं बक्षीस पटकावलं. Stylish member Rashmi Jain, beautiful lady doctor Swati Kadtare यासह विविध वैयक्तिक आणि समूहाची बक्षीसही देण्यात आली. तर 15 महिलांनी लकी ड्रॉमध्ये बक्षीस मिळवलं. एकूणच या स्पर्धेच्या निमित्तानं एखादं व्यासपीठ, संधी मिळाल्यावर स्त्रिया काय करू शकतात याची अनुभूतीच महिलांनी करून दिली.